वसमतमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना ठेवले 3 तास नजरकैदेमध्ये. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pavar हे वसमत तालुका दौऱ्यावर येणार असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शेतकरी कर्जमाफी व गुंज येथील प्रकरणाबाबत दखल न घेतल्यामुळे अजितदादांचा ताफा अडवणार असल्याची खबर पोलीस प्रशासनाला लागली. पोलिसांनी तात्काळ वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे व माजी जिल्हाध्यक्ष सुरेश धोत्रे, प्रवीण बाराते व इतरही कार्यकर्त्यांना तात्काळ ग्रामीण पोलीस स्टेशनने ताब्यात घेऊन 3 तास नजरकैदेमध्ये ठेवले आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे ajitdada pavar याच वसमत दौऱ्यावर येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांना पोलिसांनी नजरकैदेमध्ये ठेवलेले आहे. नेमकं विषय काय आहे जाणून घेणार आहोत आपण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासोबत. जवळपास 2 तास झालं पोलिसांनी या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना नजरकैदेत ठेवले. तुम्हाला पोलिसांनी नजरकैदेमध्ये ठेवलेले आहे आणि आज राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pavar Vasmat दौऱ्यावर येत आहेत. काय प्रकरण आहे नेमकं?
प्रकरण हे आहे, आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी रोडला उभे होतो. रुंजगुंजला जे शासनाने मदत जाहीर केली ती मदत तर मिळालीच नाही, परंतु त्या वस्तीवर एका माणसाची मुलगी त्यामध्ये वारलेली होती. त्या माणसाला त्या वाट आडून मारलं रात्री 12-1ला. 12-1ला येऊन आम्ही वसमतमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये त्यांचा इलाज केला. म्हणजे आणखीही त्यांचे अन्याय सुरूच आहे, अन्याय थांबलेला नाही आणि सरकार ही कोणतीही दखल घेण्यास तयार नाही. अजितदादाचेच पालकमंत्री आहेत, अजितदादाच्या पक्षाचे पालकमंत्र्याची आणखी भेट नाही. आमचं म्हणणं आहे की रुंजगुंजच्या लोकांना जे तुम्ही शासनाने जी मदत जाहीर केली, तुटपुंजी मदत आहे ती तरी लवकरात लवकर द्यावं, याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pavar हे वसमत दौऱ्यावर येत आहेत हे आम्हाला कळाल्यानंतर आम्ही एक राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून राज्य सरकारचे आपण एक आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. आज आपल्याला माहिती आहे की वसमत तालुक्यातील गुंज या ठिकाणी एक 8-7 महिलांचा दुर्दैवी विहिरीत पडून मृत्यू झाला. त्यांना एक तर मागासवर्गीय समूहातून येणारे समूह आहेत, त्यांना राहण्यासाठी घर नाही, छत नाही, लाईट नाही, तिथले रस्ते नाहीत, अनेक अनंत प्रश्न आहेत. ज्या महिलेंचा तिथं मृत्यू झाला तिथला एक लहान बाळ होता, तो सांगत होता आम्हाला शासनानं जी मदत त्या ठिकाणी जाहीर केली होती तुटपुंजी मदत, तो मुलगा सांगत होता मला पैसे नको, मला आई हवी, पण ह्या शासनानं कुठली दखल घेतली नाही. त्या मुलाला त्याची इच्छा विचारल्यानंतर तो सांगत होता की मला डॉक्टर व्हायचं आहे. शैक्षणिक अवस्था ही सुद्धा त्या ठिकाणी त्यांना कुठल्या प्रकारची शैक्षणिक सुविधा तर सोडा, त्यांना राहण्याचं खाण्याची सुद्धा आजपर्यंत काहीच केलेलं नाही. आणि त्या ठिकाणी आमचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांनी मागे एक 8 दिवसापूर्वी त्या ठिकाणी भेट दिली, त्या कुटुंबांना सांत्वनपर भेट दिली, त्यांची विचारपूस केली आणि लगेच शासनाला मागणी अशी केली होती की त्या प्रत्येक कुटुंबाला 1 कोटी रुपयाचं त्यांना आर्थिक मदत द्या आणि त्यानंतर त्यांना तुम्ही त्यांच्या जे मयत कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्या, अशी मागणी या ठिकाणी सुजातदादा आंबेडकरांनी केली होती. पण शासनानं आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे त्या लोकांना मदत करण्यासाठी कुठलेही पाऊल उचलले नाही. तत्पूर्वी अजून एक सांगायचं म्हणजे तुम्ही या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं, पालकमंत्री आपण कशासाठी म्हणत असतो की जिल्ह्याचं पालकतत्व म्हणजे कुटुंबातला प्रमुख, जिल्ह्याचे प्रमुख होतात तुम्ही. मग तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांना इथं आज 7-7 जणांचा विहिरीत पडून मृत्यू झाला, मग तुम्हाला त्याचं गांभीर्य आहे का नाही? तुम्ही जिल्ह्याकडे लक्ष देणार आहात का नाही? मग या लोकांकडे लक्ष कोण देणार? तुम्ही शासन म्हणून तुमची जबाबदारी काय आहे? हे आपण या सगळ्या गोष्टीची विचारपूस करण्यासाठी आम्ही आज राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना आम्ही जाब विचारण्यासाठी आम्ही वंचितचे पदाधिकारी सगळेजण या ठिकाणी आम्ही जमलो होतो. पण आम्हाला सगळ्यांना पोलिसांनी पोलिसांचा बळ घेऊन त्यांनी आज आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना वंचितच्या डिटेन केलेला आहे. आम्ही या घटनेचा या राज्य सरकारचा जाहीरपणे निषेध करतो. आम्ही जरी समजा आज आम्हाला यांनी पोलिसांना पुढं करून आम्हाला जरी डांबून ठेवलं असेल, आम्ही आज एक चळवळीचं वाक्य आहे, सरकार हमसे डरती है पोलीस को आगे करती है, या वाक्याप्रमाणे आमचं एवढंच म्हणणं आहे, त्या कुटुंबाला तुम्ही न्याय द्या. आणि दुसरा एक मुद्दा आमचा एक स्वाभाविक होता की ह्या सरकारनं, महायुती सरकारनं आपल्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करणार, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा निर्णय घेणार अशी घोषणा करणारे हे सरकार, आम्ही त्याच अर्थमंत्र्यांना आज जाब विचारणार होतो की तुम्ही कर्जमाफी कधी करणार आहात. पण आम्हाला जाब लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना सुद्धा आम्हाला या लोकांनी आंदोलन करू दिलं नाही. मग ही लोकशाही आहे का ठोकशाही, हा सवाल आमच्या इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या शासनाला.
शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गुंजे येथील विहिरीमध्ये ट्रॅक्टर काही मजूर महिलांचा मृत्यू झाला होता, हे काही प्रश्न असतील, जवळपास महिना उलटून गेलेला आहे तरीसुद्धा त्यांना आर्थिक मदत मिळाली नाही. असे अनेक प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते आणि ajitdada pavar यांचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरले असता पोलिसांनी त्यांना या ग्रामीण पोलीस स्टेशन येथे नजरकैदेमध्ये ठेवलेले आहे. जवळपास त्यांनी या घटनेचा या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि गुंजे प्रकरणात असेल किंवा शेतकऱ्यांना असेल आर्थिक मदत द्यावी, कर्जमाफी करावी अशी मागणी त्यांनी यावेळी उपस्थित केलेली आहे.